बेलवंडीत ठेकेदारीच्या वादातून पोकलेनवर दगडफेक आणि मारहाण. Shreegonda रस्त्याच्या ठेकेदारीचा वाद चव्हाट्यावर. सुमारे दोनशे कोटीच्या निधीतून चालू असलेल्या शिरूर Shreegonda रस्त्याच्या कामावर असलेल्या एका पोकलेन मशीनवर दुसऱ्या ठेकेदाराच्या मर्जीतील काही जणांनी येऊन दगडफेक करत चालकास मारहाण करून त्याच्या खिशातील पाच हजार रुपये काढून नेले असल्याचा प्रकार बेलवंडी येथे घडला असून याबाबत पोकलेन मालक दादाभाऊ महादेव घेगडे यांनी बेलवंडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादीत म्हणाले आहे की दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री अडीच वाजायच्या सुमारास माझ्या पोकलेनवरील ड्रायव्हर गणेश शहाजी कातोरे व आमच्या गावातील दादाभाऊ दत्तात्रय घेगडे यांनी हे दोघेजण माझे पोकलेन मशीन बेलवंडी गावच्या शिवारात रोडच्या बाजूला नेऊन झोपलेले असताना सदर ठिकाणी माझ्या ड्रायव्हरच्या ओळखीचे प्रवीण उर्फ नागेश बाळासाहेब आलभर, राहणार देवदैठण, तालुका Shreegonda व त्याच्याबरोबर इतर अनोळखी तीन जण अशांनी येऊन माझे पोकलेन मशीनवर दगड घालून पोकलेन मशीनचे केबिनचे सर्व काचा फोडून टाकून नुकसान केले आहे. तसेच माझे पोकलेनवरील ड्रायव्हर यास सर्व लोकांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ केली आहे. माझ्या ड्रायव्हरच्या खिशातील रोख रक्कम पाच हजार रुपये त्यांच्या ओळखीचे प्रवीण उर्फ नागेश बाळासाहेब आलभर याने बळजबरीने काढून नेले आहेत. तसेच यातील सर्व आरोपी हे माझ्या ड्रायव्हरला म्हणाले की तुझ्या मालकाला सांग इथे मशीन आणायचे नाही व त्या धावडेचे काम करायचे नाही. जर तुझे मशीन परत इथे दिसले तर तुला व तुझ्या मालकाला तसेच सतीश धावडे याला आम्ही जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली आहे. अशी फिर्याद बेलवंडी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संतोष भंडारे यांच्या मार्गदर्शनाखाली भाऊसाहेब यमगर करीत आहेत.
भाऊ महादेव घेगडे, राहणार माठ, तालुका Shreegonda, जिल्हा अहिल्यानगर. शिरूर Shreegonda रोडचं काम गेल्या सहा महिन्यापासून चालू आहे, सहा सात महिन्यापासून. हे हुंडाई कंपनीचं मशीन मी ह्या कामावरती दिलेलं आहे, परंतु ह्या काम कंपनीने खाली तीन सब ठेकेदार केलेले आहेत. विश्वास गुंजाळ, दादाभाऊ वाखारे आणि सतीश धावडे यांनी तिघात आपापसात काम वाटून घेतलेले आहे. परंतु रा काल विश्वास गुंजाळ यांनी ह्या दोघांनाही सांगितलं होतं की मी तुमची वाहनं काम बंद करा, काम पुढचं मलाच करायचं आहे, नाही तर मी तुमची वाहनं फोडून टाकणार आहे. त्याच्यामुळं मी मग रात्री माझे ड्रायव्हरला इथं झोपायला पाठवलं होतं. त्यांनी विश्वास गुंजाळनी दोन तीन माणसं पाठवली. त्याच्याकडे एक त्याचा नातेवाईक प्रवीण आलबर, प्रवीण बाळासाहेब आलबर हा कामाला आहे. त्यांनी रात्री येताना दोन तीन पोरं घेऊन आला आणि त्यांनी माझ्या मशीनच्या काचा फोडल्या, माझ्या ड्रायव्हरला हानमार केली व त्याच्या खिशातले पैसे काढून नेले आणि जाताना सांगून गेला की आज फक्त मशीनच फोडलं आहे, उद्या तुझं मालकाला बी दाखवतो आणि मशीन बी तुला बी बघतो काय हे काम आजची आज बंदच झालं पाहिजे, उद्या मशीन उचलून नेलं पाहिजे, अशी त्यांनी धमकी दिलेली आहे. आणि हे असं जर चालत राहिलं हे काम होणार कसं?
याबाबत तुम्ही तक्रार वगैरे केली का?
याच्याबाबत मी तक्रार रीतसर गुन्हा नोंद केलेला आहे.
मी योगायतन कन्स्ट्रक्शन कंपनीकडून शिरूर अ, बेलवंडी फाटा ते Shreegonda या कामा त्रेचाळीस किलोमीटरच्या कामामध्ये सबलेट ठेकेदार म्हणून मी हे पंधरा किलोमीटर काम घेतलेलं आहे. आणि या सबलेट ठेकेदारामध्ये सतीश पोपट दावडे, मी स्वतः, दादाभाऊ वाखारे आणि विश्वास गुंजाळ असे तीन ठेकेदार सबलेटमध्ये नेमले होते. त्या नेमणूक केलेल्या ठेकेदारांमध्ये आपापसामध्ये काल मला स्वतः फोन नंतर आला होता संध्याकाळी, परंतु कंपनीचे डायरेक्टर निंबाळकर साहेब आणि दादाभाऊ वाखारे यांना विश्वास गुंजाळ यांचा फोन आला होता आणि त्यांनी सांगितलं होतं की पुढचं काम करायचं नाही, काम केलं तर मी तुझे वाहनं फोडील, पेटून देईन, काम बंद करायचं. परंतु या पाठीमागं काय कारण आहे अजूनही समजलेलं नाही आणि काम करायचं नाही किंवा का करायचं नाही हे हेतू त्यांनी सांगितलेला नाही. आणि त्यांच्या नावावरती वर्क ऑर्डर नसून ती वर्क ऑर्डर माझ्या नावाने आहे. त्यांचं काम करणं बंद करण्याचा कुठलाही अधिकार नाही. तरीही त्यांनी अशा पद्धतीने चुकीच्या मार्गाने जाऊन पोकलेनच्या काचा फोडल्या. हे पोकलेन घेगडे माठाचे दादा घेगडे यांचं आहे आणि त्यांचे त्या काचा फोडल्यामुळे नुकसान झालेलं आहे आणि आम्ही रीतसर त्याची फिर्याद पोलीस स्टेशनला दाखल केलेली आहे.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.